Malhari Martand Vijay Stotra. Shri गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, जय जय मल्हारी जय खंडेराया. तुझ्या चरणी ठेवितो ही माझी काया, तूच जेजुरीचा राजा, तूच आमचा वाली. तुझ्याच नावाने ही सृष्टी सारी चाले, तूच शिवाचा अवतार मार्तंड भैरव. तुझ्याच दर्शनाने पळती भय आणि सर्व. तूच महाराष्ट्राचे थोर कुलदैवत, तुझ्याच चरणी आहे आमची खरी संपत्ती. म्हाळसा बाणाईचा पती तूच आमचा देव, तुझ्याशिवाय या जगी नाही आम्हा ठाव. जेव्हा मणी आणि मल्ल दैत्यांनी माजवला हाहाकार, तेव्हा पृथ्वीला झाला त्यांच्या पापाचा भार. सप्त ऋषींनी धावा केला शंकराच्या दारी, धाव महादेवा वाचव आम्हा अशी विनवणी केली. तेव्हा तू घेतला अवतार मार्तंड भैरवाचा, घोड्यावर स्वार होऊन केला निश्चय विजयाचा. हाती खडग भाळी भंडारा लेऊनी, तूच आलास देवा दैत्यांचा नाश करण्या. तुझे रौद्ररूप पाहुनी दैत्य गेले घाबरून, तुझ्या एकाच प्रहाराने ते गेले मरून. तूच केलास वध मणिमल्लाचा देवा, आणि स्थापन केला पुन्हा शांतीचा ठेवा. मणिदैत्याने मागितले मरताना वरदान, माझे मस्तक असो तुझ्या पायरी समान. तूच त्याला दिले तुझ्या चरणी स्थान. तुझ्या या लीलेने तू आहेस किती महान. हे देवा, आमच्याही मनातील मणिमल्लाचा नाश कर, आमच्यातील दुर्गुणांवर तूच विजय मिळव कर. तुझ्या खडगाची धार देते आम्हाला शक्ती, शत्रूंचा नाश करण्याची दे आम्हाला युक्ती. तुझा जेजुरी गड आहे सोन्याची खान, तुझ्या दर्शनानेच हरपून जाते भान. भंडारा खोबऱ्याची उधळण तुझ्या दारी, येळकोट येळकोट गर्जना होई भारी. पिवळा झाला आसमंत, पिवळा झाला गड, तुझ्या भक्तीच्या रंगात नुरे कोणतीही जड. हा भंडारा म्हणजे तुझ्या विजयाचे प्रतीक, आमच्याही जीवनात येऊ दे आनंद अधिक.
वाघ्या मुरळी तुझ्या दारी गाती गाणे, तुझ्याच सेवेत त्यांचे सार्थक होई जगणे. तूच आमचा राजा, तूच आमचा प्रपंच, तुझ्या दरबारात नाही कुणीही उंच नीच. म्हाळसा राणी तुझी आहे अर्धांगिनी, बाणाईसाठी तू झालास मेंढपाळ धनी. तुझी लीला अगाध, तुझा खेळ न्यारा, भक्तासाठी तू सोसतोस किती भारा. तुझ्या या प्रपंचाचा आदर्श आम्ही घेऊ, संसारात राहूनही तुझी भक्ती करू. आमच्या कुटुंबावर तुझी कृपा होऊ दे, घरात सुख, शांती आणि प्रेम नांदू दे. तूच मार्तंड, तूच शिवशंकर महादेवा, तुझ्याच तेजाने पळते अंधाराची काजळी राया. आमच्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर कर, आमच्या बुद्धीमध्ये ज्ञानाचा प्रकाश भर. आम्हाला दे तेज सूर्यासारखे प्रखर, जेणेकरून आमचे शत्रूही जातील घाबरून. तूच आमचा रक्षणकर्ता, तूच आमचा पालनहार, तुझ्या घोड्याच्या टापांनी दूर होई अंधार. आम्हाला दे आरोग्य, दे सुख समृद्धी, आमच्या प्रत्येक कार्यात दे आम्हाला सिद्धी. हे खंडेराया, आम्ही नवसाला उभे राहतो, मनातली इच्छा तुझ्या चरणी सांगतो. तूच नवसाला पावतोस हा विश्वास आहे, म्हणूनच प्रत्येक भक्त तुझ्या दारी येई. आमचाही हा नवस आता तूच पूर्ण कर, आमच्या मनातील इच्छा सफल कर. तुझ्या चरणी वाहतो आम्ही भंडारा खोबरे, आमच्या जीवनातील कर तूच बरे वाईट. तुझ्या कृपेचा हात आमच्या पाठीवर ठेव, आमच्या जीवनातील प्रत्येक संकट पळवून लाव. आम्हाला दे बळ तुझ्या गडाच्या पायऱ्या चढण्याचे आणि जीवनातील प्रत्येक संकट पार करण्याचे. आम्हाला दे धैर्य आणि दे आत्मविश्वास, आमच्या मनात कधीही न येऊ दे नैराश्य. आमचे रक्षण कर वाईट नजरेपासून, आमचे रक्षण कर शत्रूंच्या कारस्थानांपासून. तूच आमची ढाल, तूच आमची तलवार, तुझ्या येळकोट नावाने करू आम्ही प्रत्येक प्रहार. हे जेजुरीच्या देवा, आम्हाला तुझ्या कवेत घे, आम्हाला तुझ्या शौर्याचा अंश दे.
या स्तोत्र श्रवणाने खंडोबा प्रसन्न होईल. येळकोटचा जयघोष त्याला ऐकू जाईल. घरातील बाधा आणि क्लेश दूर होतील. सुख समृद्धीचे दिवस नक्कीच येतील. जो कोणी श्रद्धेने हे स्तोत्र श्रवण करील, मार्तंड भैरव त्याची पाठराखण करील. हे स्तोत्र म्हणजे आहे देवाचा आशीर्वाद. याच्या श्रवणाने टळेल प्रत्येक वादविवाद. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात हे स्तोत्र ऐकले जावो. तुझ्या कृपेने हा महाराष्ट्र सुखी होवो. हे देवाधिदेवा, हे महादेवा, हे मल्हारी, आम्ही आलो शरण आता तुझ्याच दारी. आमचे अज्ञान, आमचे अपराध पोटात घे. आम्हाला तुझ्या भक्तीचा खरा मार्ग दे. तुझ्या भंडाराचा एक कण जरी मिळे, तरी जीवनाचे सार्थक त्यात कळे. तुझ्या घोड्याचा लगाम आमच्या हाती दे आणि जीवनाच्या या रथाला योग्य गती दे. तूच आमचा स्वामी, आम्ही तुझे दास. तुझ्या चरणीच आहे आमचा खरा वास. मुघल फौज आली जेजुरी गडावर करण्यास विध्वंस प्रचंड. खंडेरायाच्या कोपाने मधमाशांनी केला हल्ला भयंकर. घाबरली शत्रुसेना, पळ काढला, गड राहिला सुरक्षित. वारंवार येवो संकट, तव कृपेने गड राहतो अजिंक्य. म्हाळसा बाणूबाई दोघींवर सारखी कृपा करसी. संस्कृती आणि निसर्ग दोन्ही तुझ्यात एकरूप जुळती. दोन्ही राण्यांनी तुझे गृहस्थाश्रम फुलून निघाला. समत्वाने तू संसार रथाचे दोन्ही चाके सांभाळसी. कलियुगीच्या तममध्ये आशेचा उज्ज्वल तू किरण. तुझे स्मरण करताच होई भक्तांचे दुःख हरण. चूक भूल क्षमा करावी, आम्ही लेकरे अजान. तुझ्या कृपेनेच व्हावे या जीवनाचे कल्याण. हे स्तोत्र पठणाने प्रसन्न होवो खंडेराय. भक्तांच्या हाकेला सदैव धावून जाय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगीराज, महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराय महाराज. कोटी कोटी प्रणाम हे जेजुरीच्या राजा, स्वीकार कर हा आमचा भक्तीचा ठेवा. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. श्री मार्तंड भैरवार्पणमस्तु.